आमदार मुनगंटीवार यांच्या तळमळीतून, सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून आणि दूरदृष्टीतून साकारले कॅन्सर हॉस्पिटल, मुख्यमंत्री फडणवीस. चंद्रपूर परिसरासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक क्षण आहे. महाराष्ट्र शासन आणि टाटा समूहाच्या सहकार्यातून उभ्या राहिलेल्या कॅन्सर हॉस्पिटलचे लोकार्पण होणार आहे. हे केवळ एक आरोग्य केंद्र नसून चंद्रपूर, गडचिरोलीसारख्या दुर्गम आदिवासी बहुल जिल्ह्यातील लाखो कुटुंबांसाठी नवे आशास्थान ठरणार आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजारासाठी वेळेवर व सुलभ उपचार मिळणे हे मोठे आव्हान होते. ही गरज ओळखून शासनाने पुढाकार घेतला आणि टाटा समूहासारख्या विश्वासार्ह सामाजिक संस्थेच्या सहकार्याने हे सुसज्ज हॉस्पिटल उभे राहिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते 22 डिसेंबर रोजी होणारे लोकार्पण या सेवा कार्याला नैतिक अधिष्ठान देणारे आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे राष्ट्रसेवा, समाजकल्याण आणि मानवी मूल्यांचा संदेश अधिक व्यापक होणार आहे. चंद्रपूर कॅन्सर हॉस्पिटलच्या उभारणीत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दाखवलेली तळमळ विशेष उल्लेखनीय आहे. त्यांनी सातत्याने पत्रव्यवहार व पाठपुरावा करत प्रकल्पासाठी भक्कम भूमिका बजावली. केवळ लोकप्रतिनिधी म्हणून नव्हे, तर समाजाप्रती असलेली जबाबदारी म्हणून त्यांनी हे कार्य केले. त्यांची संवेदनशीलता, चिकाटी आणि दूरदृष्टी या प्रकल्पामागील महत्त्वाची प्रेरणा ठरली आहे. दुर्गम भागातील शेवटच्या माणसापर्यंत दर्जेदार आरोग्यसेवा पोहोचवणे हे आमचे ध्येय असून हे कॅन्सर हॉस्पिटल त्या दिशेने टाकलेले ऐतिहासिक पाऊल आहे. या पवित्र आरोग्य सेवेत योगदान देणाऱ्या टाटा समूहातील वैद्यकीय तज्ज्ञांपासून ते प्रत्येक सहकार्यांचे मनपूर्वक अभिनंदन करीत होणाऱ्या लोकार्पण समारंभास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज चंद्रपूर आणि परिसराच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा क्षण आहे. आज आपण महाराष्ट्र शासन आणि टाटा समूहाच्या सहकार्यातून उभ्या केलेल्या कॅन्सर हॉस्पिटलचे लोकार्पण करत आहोत. हे हॉस्पिटल एक आरोग्य केंद्रच नाही, तर लाखो कुटुंबांसाठी नवीन जीवनाची आशा ठरेल असा मला विश्वास आहे. चंद्रपूर व गडचिरोली हे दोन्ही जिल्हे दुर्गम जंगलांनी वेढलेले आणि आदिवासी बहुल आहेत. अशा ठिकाणी विशेषतः कॅन्सरसारख्या आजारासाठी वेळेवर, दर्जेदार आणि सुलभ उपचार मिळणे हे मोठे आव्हान होते.
अनेक वर्षापासनं येथील नागरिकांना गंभीर आजारांवरील उपचारांसाठी अन्य शहरांकडे जावे लागते. ही गरज ओळखून शासनाने पुढाकार घेतला आणि टाटा समूहासारख्या विश्वासार्ह व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या संस्थेच्या सहकार्याने हे हॉस्पिटल उभे राहिले. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक पूजनीय डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटलचे लोकार्पण होत आहे. ही बाब अत्यंत समाधानाची आणि नैतिक अधिष्ठान देणारी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमीच राष्ट्रसेवा, समाजकल्याण आणि मानवी मूल्यांचे जतन केले आहे. त्यामुळे परमपूजनीय सरसंघचालकांच्या उपस्थितीमुळे या सेवा कार्याला अधिक व्यापक अर्थ प्राप्त होतो आहे. हॉस्पिटलच्या उभारणीत आमचे सहकारी सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांनी दाखवलेली तळमळ ही विशेष उल्लेखनीय आहे. त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला आणि केवळ एक लोकप्रतिनिधी म्हणूनच भूमिका बजावली नाही, तर खऱ्या अर्थानं जबाबदारी निभावली. त्यांची संवेदनशीलता आणि चिकाटी या प्रकल्पामागील महत्त्वाची प्रेरणा ठरली आहे. दुर्गम भागातील शेवटच्या माणसापर्यंत दर्जेदार आरोग्यसेवा पोचवणे हे आमचे ध्येय आहे. हे कॅन्सर हॉस्पिटल त्या दिशेने टाकलेले एक ऐतिहासिक पाऊल आहे. या आरोग्य सेवेच्या पवित्र कार्यात सहभागी सर्व मान्यवरांचे, टाटा समूहातील वैद्यकीय तज्ज्ञांचे आणि या प्रकल्पासाठी परिश्रम घेतलेल्या प्रत्येकाचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या सुसज्ज हॉस्पिटलच्या माध्यमातून येथील तज्ज्ञ डॉक्टर्स, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी रुग्णसेवेचा आदर्श घालून देतील हा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा हॉस्पिटलच्या उभारणीत योगदान देणाऱ्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि या लोकार्पण समारंभास हार्दिक शुभेच्छा देतो.